नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला घरच्याच साहित्यात वेगवेगळ्या प्रकारच्या आठ प्रकारच्या पावडरींचे प्रकार दाखवणार आहे. तर हे कसे बनवायचे, तर हे वर्षभरासाठी तुम्ही साठवून ठेवू शकता. ज्या महिला कामावर जाताना तर त्यांच्यासाठी हे खूपच उपयुक्त असे पावडरी आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवातीला आपण संत्र्याची पावडर तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. सीझनमध्ये भरपूर संत्रे येतात आणि हे फळंसुद्धा आपण घरात आणतो आणि भरपूर असे संत्रे आपण सीझनमध्ये खातो ना, तर त्याची साल फेकून देतो. तर हे साल फेकून न देता आपल्याला हे रोज साठवून ठेवायचे आहे आणि असे वाळवून ठेवायचे आहे. तर इथे मी फळं आणत होते ना, तर अशी भरपूर साली जमा करून ठेवली होती आणि ती वाळवून ठेवली होती. आणि त्यानंतर ही आपल्याला मिक्सरला दळून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे एखाद्या कुठल्याही चाळणीने चाळून घ्यायची आहे. तर ही पावडर तुम्ही अंगाला लावण्यासाठी याचा उपयोग करू शकता. याचा तुम्ही उटणं बनवण्यासाठी स्क्रब म्हणून सुद्धा याचा उपयोग करू शकता. तर हात यामुळे चेहऱ्याला छान असा ग्लोसुद्धा येतो आणि तुम्ही ही पिण्यासाठी सुद्धा याचा वापर करू शकता. तर तुम्ही जर हे झाकून वाळवलं असेल ना, तर याचा पिण्यासाठी सुद्धा तुम्ही वापर करू शकता. तर अशा प्रकारे आपली संत्र्याची पावडर तयार झाली आहे. आता आपण दुसरी पावडर बघूया. तर इथे मी गुलाबाच्या पाकळ्या, जेव्हा तुमच्याकडे गुलदस्ते येतात, कोणी तुम्हाला गुलदस्ते देते, त्याच्यात भरपूर गुलाब असतात ना, तर ते गुलाब फेकून न देता त्याच्या अशा पाकळ्या काढून ठेवा. तर नुकतंच माझ्या नातीचं welcome झालं होतं, तर तिच्या ह्याच्यात आम्ही भरपूर गुलाबाचे फुलं वापरले होते, तर त्याच्याच ह्या पाकळ्या मी जमा करून ठेवल्या आणि वाळवून ठेवल्या. तर याची आता आपल्याला पावडर करून ठेवायची आहे. तर ह्या पाकळ्या आपल्याला घरातच सुकवायच्या आहे, उन्हात अजिबात सुकवायच्या नाही. शेवटच्या एक दिवस वाळवाय दळायच्या आधी आपल्याला ह्या ऊन ऊन द्यायचं आहे आणि अशी आपल्याला मिक्सरला दळून घ्यायची आहे. ही आपल्याला चाळायची वगैरे अजिबात गरज नाही, कारण ह्या पाकळ्यांमध्ये अजिबात कण वगैरे राहिले नव्हते, एकदम फाईन अशी पावडर झाली होती. याचंसुद्धा तुम्ही स्क्रब म्हणून चेहऱ्याला लावण्यासाठी, अंगाला लावण्यासाठी याचा वापर करू शकता. तर अशा प्रकारे आता दुसरी आपली पावडर आहे, तर ती बीटची पावडर. तर बीटची हे रक्तवाढीसाठी बीट किती चांगलं असतं हे तुम्हाला माहीतच असतं, पण ज्या महिला नोकरी करतात ना त्यांना अजिबात वेळ नसतो सकाळी सकाळी ज्यूस बनवायला. मग तुम्ही अशी पावडर तुम्ही बनवून ठेवा आणि हे बीटची प आपल्याला साल काढून त्याच्यानंतर ही किसून घ्यायची आहे जाड किसणीने आणि हे तुम्ही घरातच आपल्याला हे वाळवायचं आहे. तर अशा प्रकारे एक किलो जवळपास मी बीट किसून घेतले होते, तर एक किलो बीट किसून घेतलेले अशा प्रकारे. आणि ते नंतर एखाद्या ताटात किंवा तुम्ही कपड्यावर किंवा पॉली एखाद्या प्लॅस्टिक सीटवर सुद्धा हे तुम्ही वाळू शकता. तर इथे मी असे माझ्याकडे मोठे मोठे ताटं होते ना, तर त्यामध्ये असे पसरवून टाकले होते आणि त्यानंतर ते पंख्याखाली सुकवलेले आहे आणि त्यानंतर शेवटच्या दिवशी फक्त एक दिवस ऊन दिलं होतं.
तर जेव्हा तुम्ही उन्हात ठेवतात ना तर त्यावर झाकण ठेवायचं, काहीतरी कपडा वगैरे घालून ठेवायचं, म्हणजे त्यामध्ये धूळ जात नाही. तर बघा दोन ते तीन दिवस लागतं वाळायला. तर तिसऱ्या दिवशी हा माझा बीटचा बीट वाळलेला आहे. तर हाताने चुरून बघायचं. शेवटच्या एक दिवशी फक्त उन्हात ठेवलं होतं आणि आता हे मिक्सरला टाकून आपल्याला याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्ही को पालकचीसुद्धा अशीच पावडर घरात बनवून ठेवू शकता. तर ही आपल्याला याचा ज्यूस पिण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर इकडे मी पातळ असा कपडा घेतलेला आहे, त्याने आपल्याला ही पावडर गाळून वस्त्रगाळ करून घ्यायचे, म्हणजे त्यातले कण वगैरे वरती राहतील. ते पुन्हा एकदा मिक्सरला टाकून पुन्हा पुन्हा त्याची पावडर आपल्याला करून घ्यायची आहे. असं थोडं थोडं करून गाळून घ्यायचं आणि मिक्सरला टाकायचं. तर बघा एकदम फाईन अशी पावडर ही तयार झालेली आहे. तर ही सुद्धा तुम्ही अंगाला लावण्यासाठी वापरू शकता. याचं तुम्ही पाण्यात टाकून याचं सरबत पिऊ सरबत बनवू शकता. याचा कलर म्हणून सुद्धा तुम्ही याचा यूज करू शकता. एका बीटचा तुम्ही भरपूर असा वापर करू शकता. तर इथे एक वाटीभर अशी आपली पावडर तयार झालेली आहे. तुम्ही ही ठेवून आणि सकाळी सकाळी घाई असते ना त्यावेळेस तुम्हाला ज्यूस करायचा वेळ वेळ नसतो ना, तर त्यावेळेस फक्त तुम्ही नॉर्मल पाण्यामध्ये एक चमचाभर टाका आणि साधं नॉर्मल पाणी टाका, किंवा तुम्हाला थंड हवं असेल तर तुम्ही थंडही टाकू शकता. आणि सरबत बनवायचं असेल तर थोडंसं लिंबू आणि यामध्ये थोडीशी साखर टाकला, आपलं बीटचं सरबतसुद्धा अशा प्रकारे तुम्ही तयार करू शकता. हे रक्तशुद्धीसाठी, रक्तवाढीसाठी याचा खूप फायदा होतो. तर आपली बीटचं ज्यूस पावडर तयार झालं. आता गाजराची पावडर आपल्याला बनवायची आहे. मी ते ऑरेंजवाले गाजरं घेतले आहे, म्हणजे चायनीज गाजरं घेतले आहे. त्याची साल काढून घ्यायची आहे, सुरुवातीला धुवून घ्यायची आणि सालं काढून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व किसून घ्यायचे आहे. जसे आपण बीट किसले ना तशाच प्रकारे आपल्याला हे किसून घ्यायचे आहे. ते सुद्धा जाडच किसणीने आपल्याला किसून घ्यायचे आहे. तर आता इथे आपले गाजरंसुद्धा छान असे किसून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा किससुद्धा आपल्याला घरातच वाळवायचा आहे, पंख्याखाली वाळवायचा. दोन दिवस हा आरामात वाळतो. एक रात्र आणि एक दिवसात गाजराचा किस वाळला जातो. गाजरात जास्त पाणी नसताना, बीटमध्ये थोडं पाणी असतं म्हणून त्याला वेळ लागतो. गाजर हे कोरडं गाजर घेतलं ना, गावठी गाजर घेतले तर त्याला वेळ लागेल, पण हे चायनीज गाजर असताना ते कोरडे असतात, त्याला वेळ लागत नाही. तर हे मी पंख्याखाली टाकले होते सुगत एक सुकत प पॉलिथिन बॅ पिशवीवर, आणि एक रात्र आणि एक दिवसानंतर तुम्ही बघू शकता आपली गाजर हे छान असे सुकलेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं बाहेर ऊन द्यायचं आहे, एक दिवस कपडा त्यावर टाकून ऊन द्यायचं, म्हणजे हे दळायला आणि टिकायलाही चांगले राहतात. ऊन दिल्यामुळे हे खराब होणार नाही. आता मिक्सरला टाकून याची पुन्हा आपण पावडर करून घेऊया. तर पावडर टाक केलेली आहे. तर ही सुद्धा आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायची होती, पण घाईघाईत मी चाळणीने गाळून घेतली आहे. तर ही सुद्धा तुम्ही वस्त्रगाळ करून घ्या, म्हणजे एकदम फाईन अशी पावडर तुम्हाला मिळेल. तर इथे बघा गाजराची सुद्धा पावडर आपली इथे तयार झाली आहे. आणि कलरही तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे, कारण हे घरातच आपण वाळवल्यामुळे कलर छान आलेला आहे. याचा सुद्धा तुम्ही असं ज्यूस सकाळी पिण्यासाठी याचा उपयोग बीटचा गाजरचा एकत्र सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यामुळे डोळ्यांची सुद्धा याला डोळ्यांसाठी सुद्धा गाजराचा खूप मोठा फायदा होतो. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स असतात. तर अशी गाजराची पावडर सुद्धा तुम्ही घरामध्ये करून ठेवा.
तर अशी पाण्यात टाकून तुम्ही ही सकाळी सकाळी घाईच्या वेळेस तुम्ही हे पिऊ शकता. तर आता पुढची आपण कुठली बनवायची आहे, कोथिंबीरीची पावडर आपल्याला बनवून ठेवायची आहे. तर जेव्हा कोथिंबीर स्वस्त असते ना तर तेव्हा आणायची आणि अशी त्याच्या सगळ्या काड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. फक्त खराब पानं आपल्याला काढून टाकायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची, त्यातली माती वगैरे काढून टाकायची आणि नंतर आपल्याला ही फॅनखाली सुकवून घ्यायची आहे. तर एक कपड्यामध्ये सुके सुकं करून घ्यायचं आणि कपड्या पंख्याखाली सुकवून घ्यायची आहे. तर अशी पंख्याखाली बघा सुकायला ठेवली आहे. ते एक रात्र आणि एक दिवस पंख्याखाली सुकवली आणि नंतर सकाळचं एक कोवळं ऊन दिल्यानंतर याची मी पावडर बनवून घेतली आहे. बघा एक कोवळं ऊन दिलेलं आहे आणि हाताने अशी चुरून बघायची तर पावडर छान तयार होते. आता ही मिक्सरला टाकून याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही कोथिंबीरीची पावडरसुद्धा घरामध्ये बनवून ठेवू शकता. कधी आपल्याला भाजीला कोथिंबीर महाग होते ना त्यावेळेस ही पावडर तुम्ही भाजीला वापरू शकता किंवा कुठलाही मसाला करायचा असेल तर त्यासुद्धा तुम्ही एक चमचा पावडर टाकली तरी तुमची भाजी पटकन तयार होते. तर आता त्यानंतर आपल्याला इथे पुदिन्याची पावडर बनवायची आहे. तर पुदिने आपल्याला असा चांगला ताजा पुदिना आणायचा आहे आणि त्यातली पानं पा सगळी पानं घ्यायची आहे, देठंसुद्धा घ्यायची आहे. फक्त त्यातली खराब जी पानं आहे ना ती फक्त काढून टाकायची आहे. तर बाकी सगळा पुदिना घ्यायचा आहे, तो सुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि कपड्याने कोरडा करून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला पंख्याखाली सुकवून घ्यायचा आहे. तर पंख्याखाली आपल्याला एक रात्र आणि एक दिवस सुकवायचा आणि नंतर पुन्हा एक दिवस आपल्याला ऊन देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी पंख्याखाली असा मोकळा पसरवून टाकलेला आहे. तर एक रात्र आणि एक दिवस लागलेला आहे सुकण्यासाठी. त्यामुळे ज्या पावडरी आपण घरातच सुकवतो ना तर पावडरींचा कलर अगदी जसाच्या तसा राहतो, अगदी हिरवागार. तर बघा पुदिना छान असा सुकलेला आहे आणि थोडंसं ऊन दिलेलं आहे. जेव्हा दळायचं आहे ना तेव्हा थोडंसं ऊन देऊन घ्यायचं, म्हणजे पटकन हा दळला जातो आणि टिकतो पण भरपूर दिवस. तर अशा प्रकारे आपण पुदिन्याची पावडरसुद्धा तयार झाली आहे. तुम्ही इथे चाट चाट बनवण्यासाठी याचा वापर करू शकता किंवा पाणीपुरीसाठी सुद्धा याचा वापर करू शकता, चटणीसाठी. आता इथे आपण लसणाची पावडर बनवून घ्यायची आहे. तर लसणाच्या पाथीची पावडर आपल्याला बनवायची आहे. गावावरून लसूण आणला होता ओला, त्याची भरपूर पात होती, तर ती काय करायची तर मी फ्रीजमध्ये अशीच ठेवून दिली कपड्यामध्ये गुंडाळून, तर ती अशी वाळून गेली. मग मी काय केलं, थोडंसं उन्हात त्याला सुकवलं आणि त्याची पावडर करून ठेवली. आता इथे थोडीशी पा फ्रीजमधून काढलेलं आहे, थोडं वातड आहे ना तर त्याला थोडंसं ऊन दिलं आणि असा एकदम कडक झालेला आहे बघा. आता आता हे आपण लगेच मिक्सरला दळून घेऊ. तर याची पावडरसुद्धा तुम्ही करून ठेवू शकता आणि कधी आहे त्यावेळेस तुमच्याकडे लसूण महाग होतो किंवा तुम्हाला पात वापरायची आहे कुठल्या भाजीला किंवा शेंगोळे करता, शेंगोळ्यांसाठी तर खूप छान लागते लसणाची पात, त्यावेळेस तुम्ही अशी ही लसणाची पात तुम्ही त्यासाठी वापरू शकता. तर आपली लसणाची पातीची पावडरसुद्धा इथे आपली तयार झालेली आहे. तर आता आपण पुढचा व्हिडिओ बघूया. तर इथे आपण आता कढीपत्त्याची पावडर बनवणार.
तर बरेच मुलं कढीपत्ता खात नाही ना, तर त्यांच्यासाठी अशी पावडर तर नक्कीच बनवून ठेवा. तर भरपूर सारा असा कढीपत्ता घ्यायचा, पाण्यात टाकायचा आणि त्याचं पाणी काढून टाकायचं आणि नंतर पंख्याखाली एक रात्र एक दिवस आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे. प्रोसेस हे सगळ्यांची जवळपास एक सारखीच आहे. तर फक्त आपल्याला हे पंख्याखालीच सुकवायचं आहे, म्हणजे कलर त्याचा जसाच्या तसा राहतो आणि शेवटी आपल्याला थोडं ऊन देऊन नंतर आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर आता कढीपत्ता मी एक रात्र आणि एक दिवस वाळवलेला आहे आणि दळायच्या आधी दोन तीन तास आपल्याला उन्हात ऊन उन्हात ऊन देऊन त्याचा मी आता मिक्सरला पावडर करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली ही कढीपत्त्याची पावडरसुद्धा तयार झाली आहे. कढीपत्ता असा आपण खात नाही ना, तर अशी पावडर जर तुम्ही करून भाजीत टाकली ना तर असा आपण कढीपत्ता खाऊ शकता. तर मसाल्याच्या डब्यामध्ये अशा पावडरी तुम्ही भरून ठेवा आणि भाज्यांना कुठल्याही वापरा. तर ह्या चार प्रकारच्या लसणाची, कढीपत्त्याची, पुदिन्याची आणि कोथिंबीरीची पावडर आणि इथे आपली संत्र्याची पावडर तयार झालेली आहे. आणि इथे आपला गुलाबाची पावडर ही कशासाठी तुम्ही वापरू शकता. तर आपल्या सगळ्या पावडर इथे तयार झालेल्या आहे. आणि ह्या तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. तर.